काय सांगू मित्रा मोबाईल सुटना, काय सांगू मित्रा मोबाईल सुटना, रात्रंदिन बिझी काही काम सुचना. काय सांगू मित्रा मोबाईल सुटना, रात्रंदिन बिझी काही काम सुचना. पाहुनिया रील्स मी होतो या दंग. रील्स आहे का नाही? उघडलं की चालू. पाहुनिया रील्स मी होतो या दंग, आभासी जगाचा जुडलाय संग. पाहुनिया रील्स मी होतो या दंग, आभासी जगाचा जुडलाय संग. बुडलोय आर पार काही सुचना, अन बुडलोय आर पार काही सुचना. काय सांगू मित्रा मोबाईल सुटना, काय सांगू मित्रा मोबाईल सुटना, रात्रंदिन बिझी काही काम सुचना. कळेना काही मला काय काय पाहावं, काय पाहावं मोबाईलमध्ये नेमकं काहीच कळलं नाही. इतके ॲप्स आणि इतकं ते सगळं भरलाय मोबाईल, आहे का नाही? आणि म्हणून बघा, मित्र मित्राला म्हणतो, कळेना काही मला काय काय पाहावं, व्हॉट्स व्हॉट्सअप की इंस्टाग्राम काय निवडावं. कळना काही मला काय काय पाहावं, व्हॉट्सअप की इंस्टाग्राम निवडावं. पाहू म्हणतो सर्व तर, पाहू म्हणतो सर्व तर वेळ पुरणा. काय सांगू मित्रा मोबाईल सुटना, काय सांगू मित्रा मोबाईल सुटना, रात्रंदिन बिझी मला काही कळना. यूट्यूब फेसबुकनं लावलं या वेड, कामधंदा शिक्षणाची लागली या कड. शिक्षण नाही, काम नाही, काही नाही, चोवीस तास मोबाईल. हा हो हा आहे का नाही? मो यूट्यूब फेसबुकनं लावलं या वेड, कामधंदा शिक्षणाची लागली या कड. काही केल्या डोळ्यावरची धुंदी हटना, काही केल्या डोळ्यावरची धुंदी हटना. काय सांगू मित्रा मोबाईल सुटना, काय सांगू मित्रा मोबाईल सुटना, रात्रंदिन बिझी मला काही कळना. मोबाईल गेम खेळून हॅक झालं डोकं. काय काय मुलांना दवाखान्यात भरती करावं लागायला लागले. हा, दवाखान्यात वाढलेत सायकोलॉजिकल. साळवे सरां बरोबर आहे का नाही? सायकोलॉजिकल दवाखाने चांगले चालायला लागलेत आज. हो, मोबाईल गेम खेळून हॅक झालं डोकं, श्वास झाला मोबाईल हरवली भूक.
मोबाईल गेम खेळून हॅक झालं डोकं, श्वास झाला मोबाईल हरवली भूक. नवीन काही करायला वेळ मिळना, नवीन काही करायला वेळ मिळना. काय सांगू मित्रा मोबाईल सुटना, काय सांगू मित्रा मोबाईल सुटना. रात्रंदिन बिझी काही काम सुचना, रात्रंदिन बिझी काही काम सुचना. काय सांगू मित्रा मोबाईल सुटना.